ठरण हॅन्ड ओव्हर केलेलं बरोबर नाही ऍक्शन घेईल त्याच्यावर हँड ओव्हर त्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल हँड ओव्हर केले तुम्हाला मी जे बघतो बारीक मला पण चला काही इंटरेस्ट नाही असतो बऱ्याच छोट्या गोष्टी असतात पस्त्या तिथं करायचे असतात तिथं पण काहीतरी हे सीच्या खाली काय मी लावायलाय तुम्हाला आज थोडा दुपारी वेळ काढतो

इतर नाहीये इतर सुरू नाहीये कशा तुम्ही काम करता आज तू वेगळा आहे हज तू वेगळा आहे आज तू वेगळा आहे आम्ही पैसे देतो आम्ही काम करत नाही आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे आम्ही कुणाला एक पाच पैसे कुणाला मागत नाही जे काही पैसे मंजूर करतो ते इथं तुम्ही इथंच बघा किती इथं अंडरवर्ल्ड उद्घाटन बोलतो पद्धत बरोबर नाही ऍक्शन घेत त्याच्यावर काम केलं त्याला ब्लॅक ला टाकेल केलं मी जे बघतो बारीक मला

मी लावायला येतो मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो हे काम तुमचं नाही जे इंजिनियर एसी यांची काम आहे ती त्यांना आपण पैसे देतो महिन्याच्या महिन्यात हे मी डॉक्टरांची कामं म्हणणारच नाही हे ज्यांच्याकडनं आपण कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांची कामं आहे ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं त्याची कामं आहे दरवाजाची हाईट चांगली दिली बरच चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल घुमत नाही त्याबद्दल मी समाधानी पण हे बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत आता हिचा चादर पण किती खराब चादर आहे आता नवं इथं हिथ दिसतोय आपल्या अल्ली दिल्लीच दिली टाक असं काय झालं बघा हे आता माहिती नव्हतं पुढं हे नाहीतर हे बा हे चिंत घेतलं असतं तर तिथल्या तिथं ही वायर लांब दिसते ही दिसली नसती छोट्या छोट्या गोष्टी असतात हे जर खाजगी हॉस्पिटल असतं त्याच्या सगळ्या दुरुस्त्या त्या लोकांनी केल्या असते हाईट पण चांगली दिली बाकीच्या पण गोष्टी चांगल्या केल्या त्याच्यात काय

आता साधी शॉर एरिया तिकडे घ्यायचा असतो आणि कमोळीकडे घ्यायचा असतो म्हणजे आपण कुठेही गेलो असतो तर नेहमी ही पद्धत असते जरी माणूस कमोळला गेला तुम्ही पाय उत्तर तिचा काहीच बोलू शकतो हा बाजू पण घेतला असता समोर बरोबर इथं असत कमोड आलं असत त्या बाजूला शॉर एरियात त्या बाजूला वॉश बेसिन आलं असत सगळं